अमरावती शहराची व जिल्ह्याची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी, अमरावती स्वतः ब्रँड म्हणून उदयास यावे, यासाठी अमरावती मॅनेजमेंट असोसिएशनच्या वतीने पंधरा जानेवारीला हॉटेल मानसरोवर येथे भारतकॉन दोन हजार पंचवीस लॉन्च करण्यात आले. मागच्या वर्षी मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर अमरावती मॅनेजमेंट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी बावीस फेब्रुवारीला होणाऱ्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष रणजित बंड व I P P project convener C A Mayur Jhavar यांनी दिली.
नमस्कार, मी रणजित बंड, अमरावती management association A M A president. आमचा एक नवीन उपक्रम भारत कॉन ट्वेंटी फाईव्ह हा येत्या बावीस फेब्रुवारी रोजी लॉन्च होतो आहे. त्या संदर्भात मला आपणास सांगू इच्छ इच्छितो की असाच एक सुंदर प्रोग्राम आम्ही गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात घेतला होता, भारतकॉन. तो इतका सुंदर झाला होता की त्याला त्याच्यापासून सगळ्यांना खूप फायदा मिळाला. स्टुडंट्स असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, बिझनेसमॅन असतील, सगळ्यांना इतका सुंदर फायदा झाला आणि त्याच्यामुळे अमरावती मॅनेजमेंट असोसिएशनचं नाव अमरावतीतल्या घराघरांमध्ये पोहोचलं. तर यावर्षी पण आम्हाला तसा सगळ्यांकडनं आग्रह सुरू झाला होता की यावर्षी पण भारतकॉन व्हायला पाहिजे म्हणून. तर लोकांच्या आग्रहास्तव आणि आमचे सगळे जे मेंबर्स आहेत ए एम एचे, सगळ्यांची इच्छा होती की यावर्षी पण आपल्याला लवकरच घ्यायचं आहे. तर येत्या बावीस फेब्रुवारी रोजी तो एक उत्कृष्ट प्रकारे आम्ही करणार आहोत. त्यामध्ये गेल्या वर्षी ज्या आमच्याकडनं काही जे लर्निंग्स होते, जे काही त्यातून नवीन शिकलो, त्या यावेळेस आम्ही सुधारणा करणार. मागच्या वर्षी ज्या सेक्टरमधले लोक आम्ही गेस्ट बोलवू नाही शकलो, त्यांना यावेळेस बोलवणार. यावेळेस येणारे गेस्ट मागच्या वर्षीपेक्षा अजून चांगले राहतील, कारण मागच्या वर्षीचं सुंदर झाल्यामुळे यावेळेस आम्हाला खूप चांगले गेस्ट मिळतात आहे. साधारण पंचवीस इंटरनॅशनल स्पीकर जे की इंडिया लेवलवर फेमस आहेत, ते आम्ही बोलवणार आहोत. अमरावतीतल्या सगळ्या इन्स्टिट्यूशन्स, कॉलेज कॉलेजेस, इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो की इतर कॉलेजेस असो, सगळ्या कॉलेजेसचे स्टाफ आणि स्टुडंट्स पण आम्ही येणार आहेत आणि त्यांना पण इथे भरपूर काही शिकायला मिळणार आहे. तसेच इतर ज्या इंडस्ट्रीज आहेत, ट्रेड असोसिएशन्स आहेत, बिझनेसमॅन आहेत, त्यांच्या असोसिएशनचे रिप्रेझेंटेटिव्ह पण इथे राहणार आहेत आणि त्यांना पण यातून भरपूर फायदा मिळणार, कारण नवीन जे स्पीकर येतील ते नवीन बिझनेस मॅनेजमेंटच्या टेक्निक्स शिकवतील. आज जे अमरावतीमध्ये बऱ्याच वर्षापासून सुधारणा येत नाही आहे, समहाऊ आपण प्रोग्रेस करू शकत नाही आहे. महाराष्ट्रातल्या बाकीचे शहर आपल्यापेक्षा खूप जास्त प्रगती करतात आहे. तर त्या दृष्टीने अमरावतीला पुढे न्यायच्या दृष्टीने अनलॉक अमरावती पोटेन्शियल म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे अमरावती मॅनेजमेंट असोसिएशननी. आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे, हा प्रोग्राम खूप सुंदर होणार, सगळ्यांचा सपोर्ट खूप चांगला राहणार, सगळ्यांकडनं याला पब्लिसिटी आपोआप मिळणार आणि जी उद्देश आहे आमचा की ज्याच्यामुळे लोकांमध्ये एक जागृती निर्माण होऊन अमरावतीचा बिझनेसमध्ये एक सुंदर प्रोग्रेस झाला पाहिजे.
नमस्ते दोस्तों, मैं C A Mayur Jhanwar, project convener Bharatcon पच्चीस का. इस बार भारतकॉन पच्चीस पिछले बार के इवेंट से बेहतर, बड़ा, इंपैक्टफुल होने जा रहा है. कुछ खास स्पीकर जो लाइन अप हुए इस इवेंट के लिए, मैं आपके साथ साझा करने जा रहा हूं. विशेष रूप से राम गोपाल वर्मा, the famous film maker, OYO room K founder mister Anuj, Baidyanath group K owner mister Sharma ji, are are Kabel K founder Kabra जी, सबसे बड़े one of the startup investment domain में काम करने काम कर रहे या बढ़िया इन्वेस्टमेंट कर रहे ऐसे कुछ खास startup founder investor I P V से संजय मेहता जी, इंडिया के प्रोमिनेंट इंडस्ट्रियलिस्ट इस इवेंट में आने जा रहे हैं. We are inviting twenty-five plus speakers with an attendance of more than one thousand five hundred plus. So don't miss the chance of this fantastic uh, big event which is lined up in Amravati on twenty-second February. तो इस इवेंट में सभी entrepreneurs, businessman, trader, manufacturer और कॉलेज एजुकेशन इंस्टीट्यूट, सबका बढ़िया उत्साह दिख रहा है. सब लोग पार्टिसिपेट करने जा रहे हैं. Don't miss the opportunity, grab your partnership opportunities. हमने बहुत सारे पार्टनरशिप के उसके कोलैबोरेशंस बनाए हैं, gold partner, lead partner, silver partner, platinum partner, education partner. This event is for unlocking the real potential of Amravati for the benefit of everyone, for the society and all the stakeholders. So we are with Amravati Management Association with the complete team. So let's make the best event of this city. Thank you.